रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी असेल तर केस गळती तर होतेच, पण बाकीचेही आजार होतात. मग आयर्नची ही कमतरता भरून काढण्यासाठी बाहेरचे औषध गोळ्या खाव्या लागतात. ते न करता आज आपण फक्त हा रोज एक लाडू खाल्ला तरी तुमचे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण तर वाढेलच, पण बाकीचेही आजार बरे होतील. नुकतीच बाळंतीण आई त्यासाठी हा लाडू तर अतिशय उपयुक्त आहे. लाडू चिवट झाले की दाताला चिकटतात, खावेसे वाटत नाही, तर अजिबात चिकट न होणारे हे लाडू आज आपण बनवणार आहोत. मग चला बनवूया अतिशय पौष्टिक असे अळीवाचे लाडू. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. अळीवाचे लाडू बनवण्यासाठी मी अर्धा कप आणि वजनी प्रमाणामध्ये 100 ग्राम अळीव घेतलेले आहेत. कोणत्याही किराणा दुकानात, डीमार्ट, रिलायन्स मार्टमध्ये हे सहज उपलब्ध आहेत. घेतल्यानंतर मात्र ते स्वच्छ निवडून घ्यायचे, कारण अगदी बारीक खडे यामध्ये असतात. पॅनमध्ये घातलं आहे अर्धा चमचा साजूक तूप. तूप चांगलं गरम झालं की त्यावर अळीव भाजून घ्यायचे. अळीव भाजूनच घ्या, त्यामुळे लाडू अजिबात चिवट होत नाहीत. न भाजता अळीव जर तुम्ही भिजत ठेवाल तर लाडू हे चिवट होतात आणि ते जास्त दिवस टिकत देखील नाही. तर अगदी 5 मिनिटं अळीव मंद आचेवर तुपावर भाजून घ्यायचे आहे. ही प्रोसेस मात्र जरूर करा, नाहीतर अळीवाचे लाडू खूप चिवट होतात. अळीवाला हलीम किंवा हळीव देखील म्हणतात आणि सहज उपलब्ध असणारा हा पदार्थ. तुपावर अगदी 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे, पण ते व्यवस्थित भाजले आहे की नाही कसं ओळखणार, तर भाजल्यानंतर अगदी हलकेसे उडायला लागतात, थोडासा रंग बदलतो इतपतच अळीव भाजून घ्यायचे. भाजताना गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा आणि 5 ते 6 मिनिटं हे चांगले भाजून घेतले. व्यवस्थित अळीव भाजून घेतल्यावरच ते खायला चांगले लागतात, नाहीतर त्याचा कच्चापणा हा लाडू खाताना जाणवतो. गॅस बंद करायचा आहे. भाजलेले अळीव हलकेसे थंड झाले की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता अळीव भिजत ठेवायचे आहे. लाडू बनवण्यासाठी ओल्या नारळाचं जे पाणी असतं त्याचा वापर करतात आणि त्यामुळे हे लाडू जास्त दिवस टिकत नाही. पण आज आपण ओल्या नारळाच्या पाण्याचा वापर न करता अगदी साधं पाणी घेतलं आहे, अर्धा कप. कोमट किंवा गरम पाणी वापरलेलं नाही, अगदी साधं पाणी आहे. आणि हे अर्धा कप पाणी अळीवामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि अळीव भिजत ठेवायचे. अळीव भिजत ठेवल्यामुळे ते फुलतात आणि दुप्पट होतात. अळीव भिजत ठेवूनच लाडू बनवा तरच ते खायला चांगले लागतात. कच्च्या अळीवाचे लाडू खायला चांगले लागत नाही. आता अर्धा तास आपण हे भिजत ठेवूया. हवं असेल तर थोडंसं पाणी पुन्हा त्यामध्ये घालू शकता. यावर झाकण ठेवायचं. अर्धा तास अळीव भिजत आहे तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. लाडू बनवण्यासाठी गूळ घेतला आहे 200 ग्राम आणि सुकं खोबरं घेतलं आहे 200 ग्राम. या प्रमाणामध्येच हे लाडू बनवायचे. 100 ग्राम अळीव घेतले होते, त्यासाठी 200 ग्राम गूळ तो बारीक चिरून घ्यायचा आणि 200 ग्राम सुकं खोबरं घेतलं ते किसून घ्यायचं. ओला नारळ वापरायचा असेल तर 2 ओला नारळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. अर्धा तास अळीव भिजत ठेवले होते आणि भिजल्यानंतर तुम्ही बघाल तर ते दुप्पट फुलले आहे आणि अजिबात चिवट होत नाही. म्हणूनच अळीव हे भाजून घ्यायचे. न भाजता अळीव जर पाण्यात भिजत ठेवाल तर ते अगदी चिवट होतात.
अळीवाचा लाडू असो किंवा खीर, बाळंतीण आईच्या आहारातला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहारामध्ये हा पदार्थ असलाच पाहिजे. त्यानंतर आता लाडू बनवायचे आहे. पॅनमध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलं. हे लाडू बनवताना जास्त तुपाचा वापर केला जात नाही, तर फक्त अर्धा चमचा तुपामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं जरी वापरलेलं असेल तरी देखील ते भाजूनच घ्या, त्यामुळे लाडू जास्त दिवस टिकतात, लाडवाला वेगळा असा स्मेल येत नाही. ओलं खोबरं असेल तर ते थोडं जास्त वेळ भाजावं लागतं, जोपर्यंत त्यातला ओलसरपणा निघून जात नाही. 5 मिनिटं खोबरं चांगलं भाजून घेतलं, थोडासा लालसर रंग त्याला आला की लगेचच त्यामध्ये हे अळीवही घालून घ्यायचे. खोबरं मध्यम आचेवर अगदी 5 मिनिटं हलकंसं सोनेरी रंगावर भाजून झालं, लगेचच अळीव घालून घेतले आणि किसलेला गूळही त्यामध्ये घालायचा आहे. गूळ हलकासा किसून घ्या किंवा बारीक करून घेतला तरी चालेल, पण खूप मोठे तुकडे घालू नका, नाहीतर लाडू बनवताना जास्त वेळ लागेल. गूळ जास्त शिजला गेला तर लाडू व्यवस्थित होणार नाहीत. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अळीव, खोबरं आणि गूळ छान एकजीव झालं पाहिजे. जो गूळ आहे तो वितळला तर सगळे पदार्थ छान एकजीव होतात आणि त्यानंतरच हे लाडवाचं मिश्रण तयार होतं. गूळ व्यवस्थित शिजला नाही किंवा जास्त शिजला तर लाडू बिघडू शकतात. लाडवाचं हे मिश्रण शिजवण्यासाठी 6 ते 7 मिनिटं लागतात. गॅस कमी आचेवर ठेवून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अळीवाचा दाणा आणि दाणा अगदी मोकळा सळसळीत होतो, जरासुद्धा चिवट होत नाहीत आणि हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे थोडंसं जायफळ. गुळाच्या पदार्थामध्ये शक्यतो जायफळाचा वापर करावा, तर हलकंसं जायफळ यामध्ये घालून घेतलं. तुम्हाला हवं असेल तर वेलची पावडरही घालू शकता किंवा यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता, पण अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे मी लाडू बनवले आहे. यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले नाही. खोबरं, गूळ आणि अळीवाची चवच भन्नाट लागते. लाडवाचं हे मिश्रण तयार झालं आहे की नाही हे बघण्यासाठी थोडासा गोळा हातावर घेऊन त्याचा हा छोटा लाडू बनवून बघा. जर बनत असेल तर हे मिश्रण तयार झालं, पण जर नसेल बनत तर पुन्हा 2 मिनिटं शिजवून घ्या. त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवायचं. लाडवासाठीचं हे मिश्रण तयार होतं. अगदी सोप्या पद्धतीने मोजक्या साहित्यात तयार होणारा असा हा पदार्थ. तर एका भांड्यामध्ये हे सगळं काढून घेतल्यानंतर लगेच त्याचे लाडू बनवायचे आहे. हलकंसं मिश्रण थंड होऊ द्या आणि त्यानंतर लाडू बनवायला घ्यायचे. लाडू किती मोठा किंवा लहान हवा त्यानुसार बनवून घ्यायचा. लाडू अगदी सहज वळले जातात. गूळ व्यवस्थित शिजला असेल तर लाडू हे अगदी पटकन वळले जातात. या पद्धतीने सगळे लाडू बनवून घेतले आणि या लाडवामध्ये जे गुळाचं प्रमाण आहे त्यामध्ये मध्यम गोड चवीचे लाडू तयार होतात. जास्त गोड हवे असेल तर गूळ थोडा जास्त घाला. तयार केलेले लाडू पूर्ण थंड होऊ द्यायचे. हवाबंद डब्यात भरून बाहेर जरी ठेवले तरी ते खराब होणार नाही. अगदी 15 दिवस टिकतात. पण असं वाटलं तर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही लाडू वापरू शकता. ओला नारळ घातल्यामुळे लाडू लवकर खराब होतात, म्हणूनच सुकं खोबरं वापरलेलं आहे. आजची ही अळीवाच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.